A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अकोले तालुक्यातील नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. गेल्या अनेक दिवसांपासून बंद असलेली अकोले परेल बससेवा अखेर सुरू करण्यात आली आहे. दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी या समस्येकडे गांभीर्याने लक्ष देत सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश आले असून आता परेल अकोले मार्गावर पुन्हा एस टी धावू लागली आहे. नागरिकांच्या गैरसोयीची दखल. अकोले तालुक्यातील ब्राह्मणवाडा, बेलापूर, बोटा, बदगी या भागातील अनेक नागरिक मुंबईला प्रवास करण्यासाठी अकोले परेल एस टी बस वापरत होते. मात्र ही बस अचानक बंद झाल्याने प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. या समस्येची गंभीर दखल घेऊन दैनिक समर्थ गावकरी वृत्तपत्राने वारंवार बातम्या प्रसिद्ध केल्या. परिवहन मंत्र्यांशी थेट चर्चा, आठ दिवसात निर्णय. संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी राज्याचे परिवहन मंत्री माननीय भरत गोगावले यांच्याशी थेट दूरध्वनीवरून चर्चा केली. त्यानंतर आठवड्याभरातच अकोले परेल बससेवा पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला. दैनिक समर्थ गावकरीचे प्रतिनिधी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्याशी संपर्क साधून या बस सेवेबाबत चर्चा केली होती. बससेवा का झाली होती बंद? या विषयावर चर्चा करताना एस टी आगार प्रमुख दराडे यांनी सांगितले की गाडीला पुरेसा प्रवासी प्रतिसाद मिळत नसल्यामुळे ती बंद करण्यात आली होती. मात्र सर्वसामान्यांसाठी एस टी प्रवास आजही अधिक सुरक्षित आणि सोयीस्कर मानला जातो, असे नागरिकांचे मत आहे. सुरू झालेली सेवा किती टिकेल? सध्या अकोले परेल बस सेवा फक्त कल्याणपर्यंत सुरू करण्यात आली आहे. परंतु बसच्या फलकावर अकोले परेल असेच नाव आहे. त्यामुळे प्रवाशांमध्ये संभ्रम निर्माण होऊ शकतो. ही सेवा दीर्घकाल सुरू राहील की पुन्हा बंद होईल याबाबत काहीही निश्चित सांगता येत नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.